नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत chaha masala. दिवसाची सुरुवात सर्वांची चहाने होते, त्यामुळे आज आपण एकदम छान असा chaha masala बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. अद्रक घ्यायची आहे, थोडीशी आपल्याला अद्रक उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे. सुंठ आपल्याला इथे वापरायची नाही, आपल्याला अद्रकच वापरायची आहे. फक्त उन्हामध्ये पंधरा दिवस ती सुकलेली पाहिजे तशी घ्यायची आहे. एक जायफळ घेतलेला आहे, दालचिनी, विलायची, लवंग आणि मिरे आणि थोडीशी बडीशेप आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. जायफळ, अद्रक आपण अजून नंतर पण भाजून घेणार आहोत. अगोदर आपण हे भाजून घेऊया, त्यासोबत भाजली जात नाही म्हणून अजून परत वेगळी पण थोडीशी भाजून घेणार आहोत. एकदम टेस्टी चहा होतो हा. एकदम बाहेर आपण चहा पितो अगदी सेम तशीच टेस्ट येते ह्या मसाल्याची. थोडासा खमंग वास यायला लागला की आपण याला काढून घेणार आहोत. छान खमंग वास येत आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि परत आता एकदा दालचिनी, अद्रक आणि जायफळ हे थोडंसं अजून भाजून घेऊया. त्यामध्ये ते थोडंसं कच्चं राहतं. हे चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण थंड झालं की आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. थंड झालेलं आहे. आता हे एकदम मिक्सरमध्ये एकदम बारीक करायचं आहे. मिक्सरचं बारीक भांडं असतं त्यामध्येच आपल्याला हे बारीक करायचं आहे. एकदम बारीक मसाला आपला झालेला आहे, बघू शकता. आणि एकदम छान सुवास येतो हा आणि प्यायला, चहा प्यायला पण एकदम छान लागतो. आपला मसाला तयार आहे आणि हा मसाला महिनाभर टिकतो.
अद्रक थोडीशी ओली असल्यामुळे फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल. फक्त अद्रक जेव्हा आणतो तेव्हा आपण पंधरा दिवस उन्हात ठेवणार आहोत आणि मगच आपल्याला ही वापरायची आहे. मग ही अद्रक चांगली टिकते. एकदा मसाला बनवून ठेवला तर आपण हा महिनाभर वापरू शकतो. नक्की बनवून बघा. घरच्या घरी हा मसाला आपण बनवलेला आहे, एकदम छान आहे. आता आपण याचा चहा बनवूया. चहाचं पातेलं मी ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की आता आपल्याला यामध्ये चहा पावडर घालायची आहे. पाणी गरम झालेलं आहे, आता यामध्ये चहा पावडर घालूया. तर यामध्ये आपल्याला तयार मसाला घालायचा आहे. चहा पावडर घातली की लगेच आपल्याला हा मसाला पण आपला घालायचा आहे. थोडासाच मसाला घालायचा आहे, जास्त मसाला नाही घालायचा. आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आलेली आहे, रंग पण छान आलेला आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. चांगलं उकळू द्यायचं आहे, मगच आपल्याला साखर घालायची आहे. मी इथे पिठी साखर घातलेली आहे, म्हणजे लवकर मिक्स होईल. उकळी आली की आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. पिठी साखर असल्यामुळे लवकर मिक्स होते. आता दूध घालूया. दूध घातल्याच्या नंतर आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आपला चहा तयार आहे, बघू शकता. हा chaha masala खूप छान आहे. घरच्या घरी चहा एकदम छान मस्त कडक होतो, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपी. धन्यवाद.